तालुक्यातील मोजे पिंपळा भत्ता येथील शेतकरी शेतकऱ्यांची रोजगार सेवकाकडून फसवणूक होत असल्या असल्याची तक्रार गटविकास अधिकारी पूर्णा, तहसीलदार पूर्णा यांच्याकडे करण्यात आली. तर यावेळी रोजगार सेवक शेख रहीम शेख अब्दुल यांच्या भ्रष्ट भ्रष्टाचाराबाबत तीव्र असंतोष असून त्यांच्या मनमानी व ऐतखाऊ कारभाराची चौकशी करून त्यांना निलंबित करण्याची मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनावर पिंपळा भत्ता येथील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर प्रशासनातील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचं तैलचित्र असलेलं बिल्ल्यांचं वाटप करण्याचा उपक्रम व्यंकटराव मोरे यांनी सुरू केला. आतापर्यंत जवळपास तीन हजार बिल्ले व की चेनचं वाटप करण्यात आलं. तर पिंपळा भत्ता येथील शेतकऱ्यांना न्याय मिळावा या अन्यथा उपोषणासह विविध आंदोलने करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. काय म्हणाले पहा.
बालाजी संभाजी खरबीकर, पिंपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
काय अडचण आहे तुम्हाला?
माझी विहीर तेरा तारखेला डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये फायनल झाली, तरी शेख रहीम शेख अब्दुल यांनी बत्तीस हजारची लाच घेतली आणि माझे एकही मस्टर टाकलं नाही.
किती दिवसात झाले त्याला?
तेरा तारखेला दोन हजार चोवीसमध्ये विहीर फायनल झाली.
बरं, तेव्हापासून एकही मस्त झालं आहे.
एकही मस्टर नाही. बत्तीस हजार रुपये घेतली त्यांनी.
मग तुम्ही तुम्ही कशाचे पैसे कशाचे घेतले ते?
हे विहीर तुझी करून मंजूर करून देतो मी.
असे किती प्रकरण आहेत गावामध्ये?
बरेच आहेत, रोडचे आहेत, विहिरीचे आहेत, घरकुलाचे आहेत.
म्हणजे असे प्रत्येकाकडून पैसे घेतात काय?
प्रत्येकाकडून.
आता काय केलं तुम्ही?
आम्ही इथं चौकशी केली.
आता निवेदन वगैरे काय दिलं का?
व्हिडिओ हां दिलं, निवेदन दिलं ना.
काय मागणी आहे?
बा माझे विहिरीचे पैसे लवकरात लवकर टाकण्यात यावं, कारण मला मी लोकांचे पैसे उसने घेतलेले आहेत.
आता नाही टाकले तर काय करणार तुम्ही?
आता मग
उपोषण आहे अमर उपोषण.
उपोषण करणार. हं? काहीतरी काय मग माझं काय, माझा पर्याय काय आहे माझ्याकडे पर्याय? मी हा दिव्यांग माणूस आहे, पन्नास टक्के मला सर्टिफिकेट आहे सिव्हिल याचं.
बरं, ठीक.
व्यंकटराव नरुजी मोरे पाटील, राहणार पिंपळा भत्त्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज मला शासन जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये योजना द्यायले, एम आर जेच्या नरेगाच्या एवढ्या योजना द्यायले, तर त्या योजना मला शासन द्यायले का रोजगार सेवक द्यायले हेच कळणार झाले. कारण कर्मचारी बसविलेत कशासाठी? कारण आपल्या जनतेसाठी कर्मचारी आहेत कोणत्याही डिपार्टमेंट. आता शेतकऱ्यानं किती आत्महत्या केल्या, स्वतः घरामधून घालून पैसे विहिरी केल्या, गोटे केले, अनेक काही फळबाग लावली, पण ती योजनेचे एकही बिलं आणि एकही मस्टर बरोबर पडलं नाही. दहा लेबर दिल्यानंतर पाच लेबरचे पैसे पडतात आणि पाच लेबरचे कुठं जातात? दहा लेबरची यादी रोजगार सेवकाला दिल्यानंतर पाच लेबर कुठं जातात आणि पाच लेबरचे पैसे पडतात. हे बाकी पैसे शेतकऱ्याचे कुठं चाललेत? कारण माझी कळकळीची विनंती आहे सरकारला की द्यायचा असेल आणि शेतकरी जगाचा पोशिंदा वाचवायचा जर असेल तर शेतकऱ्याच्या स्वतः खात्यावर योजना द्या आणि शेतकऱ्याला परवर्त आत्महत्येला करण्याऐवजी जगण्याला प्रवृत्त करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आज पंचायत समितीमार्फत आज गेल्या वर्षी लोकसभेपासून माझे बिलं शासनाकडे आहेत कुशनचे, पण माझे बिलं आणखीन पडले नाहीत. अनेक रस्ते आहेत, अनेक रस्त्याचे कागदपत्रीच तुम्हाला सांगतो बिलं पडले. ज्याचा पैसा दिलाय त्याचे बिलं पडलेत, ज्याचं काम ओरिजिनल आहे त्याचे पैसा नाही दिला, त्याचं काम एकही झालं नाही, एकही मास्टर पडलं नाही. आज मला सांगा, शासन घरकुल योजना द्यायलंय, अनेक योजना द्यायलंय. चंद्रकांत बावनकुळेचं वक्तव्य आहे की शेतकऱ्याला डांबरीकरण आम्ही चोवीस तास फिरण्यासाठी देऊ, पण आज डांबरीकरण नसून आज फक्त कागदपत्री योजना असून लोकांना बिलं उचलू उचलू घेतले आणि अनेक भ्रष्टाचार केलेला आहे. पण शेतकऱ्याचे उद्याच्याला रस्ते ते जर सरकार फसवगिरी करायले का करायला तर तुम्हाला सांगतो, हे शेतकरी आजूबाजूचे त्याला न विचारता त्याचे रस्ते आज कागदपत्री उचलल्या.
सरकार सर
बा भार्गवकर सरांच्या इथं आणि बाहेर ट्युशनला आणि त्याचे पन्नास पन्नास लाखाचे घर चालू होतं बांधकाम, हे कशामधून यायले त्याला?
कोण आहे? हे कोण आहे कोण आहे रोजगार सेवक कोण आहे?
रोजगार सेवक शेख रहीम शेख अब्दुल आहेत.
आणि स्पॉटवर चला, रोड बघा झाला का ते. माझ्या गट नंबर बहात्तर गट नंबर.
कोणाच्या विहिरीचे पन्नास हजार घ्यायले तर कोणाच्या शेतीचे फळबागेचे घ्यायलेत, कशामुळं? कारण रोजगार सेवक योजना द्यायले की सरकार द्यायले? मला मला माझं म्हणणं आहे की ताबडतोब हे शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि ह्या काही असेल तर ताबडतोब चौकशी लावावी आणि शेतकरी प्रवृत्त आत्महत्येला करण्यापेक्षा जगण्याला प्रवृत्त करावा, ही माझी कळकळीची आहे. आणि गरीब माणूस आहे, याला शेत नाही, घर नाही, काहीच नाही, तरी बी तुम्हाला सांगतो मी तीन चार वेळेस तुम्हाला सांगतो लांड लेंडाळे साहेबाला याला त्याला स्पॉटवर नेऊन दाखिलं. आज या या गोरगरिबाचं असं शोषण केलं जात आहे. कारण कसं आहे माहिती आहे काय, ग्रामपंचायतमध्ये जायचं आणि रोजगार सेवकाकडे जायचं तर पैशाची नोट दाखवल्याशिवाय त्याचं हे नाही. कारण या आज रोज मंजुरी करायची, मिस्त्रीच्या हाताखाली जायचं आणि त्याला रोजगार सेवकाला काय द्यायचं मला सांगा. अनेक जागी पैसा द्यावा लागते आणि कामं पुढे ढकलावं लागतात. या गरिबांना दोनशे अडीचशे रुपये रोजंदारी करावं काय यायला पैसे द्यावा, ही माझी कळकळीची. त्यांचे नातू अमोल सुभाषरावजी कदम यांचा रेल्वे पटरी ते त्यांच्या शेतापर्यंत ते पण रोड आहे, ते पण उचलून घाला. त्याला म्हणाय गेल्यावर दारू पाजून माणसं संध्याकाळी अंगावर अडून मारायला सोडा सोडतात ते लोक.
कारण तुमच्याच्यानं काय होतंय, काय उपडता येतंय ते उपडा, तुमच्याच्यानं कुठं जाता येतंय ते जा, हे असे वाक्य त्याला विचारायला गेल्यावर कामाची चौकशी, आमच्या नोट कॅम्प फोटो आणि ले- लेबर मास्टरची हजेरी का कशामुळं आम आमच्या माघाऱ्या काढली आणि कशामुळं आमचे रोड हे केले, कुठं काय केले, तर तुमच्याच्यानं कुठं काय उपडायचं आहे आणि कुठं काय काय करायचं आहे, हे असं वक्तव्य रोजगार सेवकाचं येतं आहे. आणि आणि खासदार खासदार या मोठमोठ्या लोकायला आमची विनवणी नाही, आम्ही आमच्यामुळं ती आहेत असे वक्तव्य करतात. कारण मी स्वतः त्या रोजगार सेवकाला म्हणलो मला नोट कॅम्प दे, तर नोट कॅम्प दोन दिवसामध्ये ऑनलाईन उडून जातात, मग आमच्याकडनं नाहीत ते ऑनलाईन आता तुम्ही घ्या असं म्हणणं आहे.